Preview.
Gadchiroli जिल्ह्यातील नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेले आहेत. इतर राज्य शासकीय कर्मचारी यांना एकतर जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन योजना आता नव्याने येऊ घातलेली यू पी एस लागू असताना राज्यातील सुमारे सहा हजार संवर्ग अधिकारी व साठ हजारपेक्षा जास्त नगरपालिका कर्मचारी यांना कोणतीही पेन्शन लागू नाही. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय निवृत्ती योजना घेऊन देखील कित्येक नगर परिषद अधिकारी व कर्मचारी मृत पावले, त्यांच्या कुटुंबियांना कोणताही लाभ मिळू शकलेला नाही. हा बंद महाराष्ट्र राज्य संवर्ग नगर परिषद अधिकारी कर्मचारी संघटनांनी करणार आहे. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज, वडसा.
सर, जे आपण नगर परिषदमध्ये जो उपोषण करत आहात ते कशाबद्दल?
आमचं जे अ, राज्यव्यापी जे उपोषण आहे, बेमुदत उपोषण, त्याच्या त्याची मूलभूत जी म्हणजे प्रमुख जी मागणी आहे की आम्हाला एन पी एस योजना लागू करा किंवा कोणती एक अ, कोणतीही एक पेन्शनची योजना आम्हाला लागू करा आणि त्याची अंमलबजावणी त्वरित करा. जे एन पी एस योजना दोन हजार पाचच्या नंतर लागू झाली, अ, परंतु आज जवळपास वीस वर्ष लोटूनसुद्धा एन पी एसची अंमलबजावणी नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना झालेली नाही. त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही आमच्या मूलभूत मागण्या आहेत, जसे की अ, सेवा सेवार्थ I D ही अ, प्रदान करण्यात यावी, दहा वीस तीसचा लाभ देण्यात यावा, अ, अभियांत्रिकी संवर्गास अ, इतर विभागाप्रमाणे वेतन श्रेणी व बदनाम लागू करावी इत्यादी. तसेच अ, अशा एकूण आमच्या दहा विविध मागण्या आहेत, अ, जे ज्याचं निवेदन आम्ही अ, शासनास सा- सादर केलेलं आहे.
ठीक आहे सर. सर, आपला उपोषण अं, कधीपर्यंत राहणार आहे?
अ, आमचं हे उपोषण बेमुदत आहे. सध्या ज्या अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या चालू आहेत, परंतु चार चार तारखेपर्यंत अत्यावश्यक सेवा चालू राहतील. तोपर्यंत जर आम्हाला जे शासनाकडून काही ठोस लेखी स्वरूपात आश्वासन मिळणार नाही, तोपर्यंत हे उपोषण चालू राहील.
ठीक आहे सर, thank you.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.